वक्त आ गया है शान से चलने का.
एकच धून तेवीस जून वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा. युवा हृदय सम्राट, आमचे प्रेरणास्थान भाजपा आमदार श्री नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तसेच लोकमान्य कोकणाचे लोकप्रिय खासदार माननीय नामदार श्री नारायणराव राणे साहेब यांचे लोकसभा निवडणुकीत दणदणीत विजय संपादन केल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक श्री महेश गुरव, सरपंच, आशिये ग्रामपंचायत तथा माजी उपसभापती, पंचायत समिती कणकवली, sindhudurg.